भोपळ्यापासून आपण नेहमीच थालीपीठ, पराठे किंवा भोपळ्याचा हलवा बनवतो, पण आज आपण भोपळ्यापासून मस्त अशी कुरकुरीत खमंग भजी बनवणार आहोत. ही भजी खाण्यासाठी फार टेस्टी लागतात आणि ज्यांना भोपळा आवडत नाही त्यांच्यासाठी हा पर्याय फार उत्तम आहे. घरातील लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांना आवडतील आणि ही भजी सॉस बरोबर देखील खायला फार छान लागतात. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत.
भजी बनवण्यासाठी
मी इथे मध्यम आकाराचा स्वच्छ असा एक भोपळा धुवून घेतला. सुरुवातीला आपण भजी बनवण्यासाठी जे साहित्य लागते ते पाहूया.
भजी बनवण्याकरता
दोन वाटी बेसन पीठ घेतले आणि चार चमचे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. सोबतच काही मिरचीचे तुकडे आणि चिरलेली कोथिंबीर घेतली. आपण सुरुवातीला भोपळा खिसून घेऊ.
भोपळा खिसण्या अगोदर त्याचे आपण तीन चार आकारामध्ये तुकडे करून घेऊ. तर सुरुवातीचे आणि शेवटचे देठ काढून याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. खिसणीने आता आपण हा भोपळा खिसून घेणार आहोत.
अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. तर या पद्धतीने इथे आपला सर्व भोपळा खिसून झालेला आहे.
खिसलेला भोपळा
जास्त वेळ अजिबात ठेवायचा नाही, कारण तो लगेचच काळा पडतो आणि भोपळ्यामध्ये स्वतःचेच असे भरपूर पाणी असते, त्यामुळे भजी बनवताना आपण अजिबात दुसरे पाणी वापरलेले नाही.
भजीचे पीठ मळण्याकरिता
एका पसरट भांड्यामध्ये आपण हा खिसलेला भोपळा काढून घेत आहोत. तर या पद्धतीने सर्व भोपळा एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतला. यामध्ये आता आपण साहित्य टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीला चार चमचे घेतलेले तांदळाचे पीठ हे सर्वच आपण वापरायचे आहे. सोबतच चिरलेली मिरची देखील टाकून घेऊ. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण सुद्धा तुमच्या चवीनुसार वापरायचं आहे. सोबतच एक चमचा ओवा हातावर चुरून टाकला आणि चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घेतली. सर्व साहित्य टाकल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा धना पावडर वापरायची आहे. सर्व साहित्य टाकल्यानंतर यामध्ये जसे मावेल तसे बेसन पीठ टाकून घ्यायचे. बेसन पीठ प्रत्येकाला कमी अधिक लागू शकते. भोपळा ज्या प्रकारचा आहे म्हणजे भोपळ्याचे किती पाणी सुटलेले आहे त्याच्यावर बेसन पिठाचं प्रमाण ठरलं जातं. तर आपण सुरुवातीला इथे अर्धी ते पाऊण वाटी बेसन पीठ टाकून घेतले आणि चमच्याने मिक्स केले. भजीचे पीठ मळताना आपण जसे लागेल तसे पीठ वापरूयात. तर थोडे पीठ टाकले आणि सोबतच अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकला. तर या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेऊ.
पीठ मळायला घेण्या अगोदरच आपण तेल देखील तापवायला ठेवायचे आहे. जसे पीठ भिजलं जाईल तसं तसं हे पातळ होत जातं, त्यामुळे आपण याला अजिबात भिजत ठेवायचं नाही.
लगेचच आपण याची भजी करून घ्यायची आहेत. तर आपलं पीठ तयार झालेलं आहे. पीठ मिक्स करण्या अगोदरच मी ते तेल देखील तापवायला ठेवलेलं होतं. तर तेल गरम झालं का ते पाहूया. तर आपलं तेल इथे व्यवस्थित असे तापलेले आहे. तेल चांगले कडक झाल्यानंतरच यामध्ये आपण हव्या त्या आकारामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. अगदी कमी गॅसवरती सुद्धा ही भजी तळून घ्यायची नाहीत, कारण कमी गॅसवर भजी तळल्यानंतर ती तेलकट राहतात. तर मीडियम टू हाय गॅसवरती आपण ही भजी या पद्धतीने करून घेणार आहोत.
भजी तळायला सोडताना
कढईमध्ये भजीची जास्त गर्दी देखील करायची नाही, कारण भजी व्यवस्थित अशी तळण्यासाठी त्याला जागा पुरेशी राहणे फार गरजेचे असते.
तर मीडियम
टू हाय गॅसवरती आपण ही भजी करून घेत आहोत. तर या पद्धतीने आपली व्यवस्थित अशी भजी तळलेली आहेत. तर आपली पहिली बॅच भजीची तयार करून झालेली आहे. भजी आपण सुरुवातीची पहिली बॅच काढून घेऊ. तर याच पद्धतीने आपण दुसरी देखील भजी करून घ्यायची आहे. दुसरी भजी तळेपर्यंत ही चाळणी आपण अशीच ठेवायची आहे. तर लगेचच पटपट आपण सर्व भजी करून घ्यायची आहेत. पीठ जास्त वेळ भिजत ठेवले तर ते वरचे वर असे पातळ होत जाते, त्यामुळे याची भजी आपण पटपट लगेच तयार करून घेऊ. तर भजीसोबत खाण्यासाठी आपण मिरची देखील तळून घेऊ. तर मिरचीला मधून कट देऊन ही मिरची तळून घ्यायची आहे, म्हणजे मिरची तेलामध्ये फुटली जात नाही. तर आपली मिरची सुद्धा तळून तयार झालेली आहे.
तर इथे या पद्धतीने आपली सर्व भजी करून तयार झाली.
ही भजी इतर कोणत्याही भजीपेक्षा फार वेगळी आणि टेस्टी लागतात. थंडीच्या दिवसामध्ये अशी गरमागरम भजी तर व्हायलाच पाहिजेत. तर आपण नेहमी इतर वेळी मिरची भजी करतो किंवा कांदा भजी करतो, तर ही वेगळ्या पद्धतीची केलेली भजी एक वेळा अवश्य करून पहा.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.